हो, बाय.
बाय.
तू काही लावलं का कुंकू? काही लावलं थोडस.
आता कधी येशाल?
बघू आता.
डायरेक्ट दिवाळी. दादा बी आता दिवाळीलाच येईन. आमचं जेवणी लागणार आता.
रडू नका तुम्ही हं?
कधी ना कधी जायचंच आहे.
हम्म?
तुम्ही शेतात जा.
कधी ना कधी जायचंच आहे.
हा, ते तर आहेच.
बाबा मरण वाट पाहते तिथं.
हो का?
आता काय बारी 2 वर्ष येईल बाबा, काय ते.
चला मग, गाडी हुकून जाईन आपली आता. चला, जायची बस मस्त पैकी.
काय राहायचंय?
पद चांगला दरवर पलीकडून.
हे बघा, आली बस आता हो, संभाजीनगरची. ए, घेतो ना मी. मग घेते का तू? घे.
लोक तिथंच बसायची गाडीवर.
हां, चालले दीदीन ते आज. बाय. वय आई, तू पुढे चल दीदी.
अलीकडे.
हा, बस बस. गण जागा आहे लगे. बाय, व्यवस्थित धर.
मी 8 दिवस झाले ते.
तर नमस्कार मित्रांनो, किशोर दापके या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं. तर आत्ताच शेतामध्ये आलो. आज ताईला वाटं लावलं, ताई गेल्या, दीदी पण गेल्या, परंतु दादा राहिलेला आहे. दादा म्हणतोय की मी ज्यावेळेस शाळा उघडेल त्यावेळेस जाईल आणि त्याचा जीव लागतो शेतामध्ये, त्याला शेतात खूप आवडतं, तो आमच्याबरोबर रोज शेतात येत असतो. तर आमचं हे बघा मित्रांनो, आज अद्रक जी लावलेली आहे त्यावरती ड्रीप अंथरून घेण्याचं चालू आहे. तर आम्ही ड्रीप आता चालू करून घेणार आहे. पाणी सोडावं लागेल. आता अद्रक लावून झालेली 4 दिवस झालेले आहे आणि आता थोडं पाणी सोडावं लागेल त्या अद्रकीला. तर ड्रीप पांगून घेत आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने ड्रीप पांगवण्यासाठी ते यंत्र आहे ड्रीप पांगवण्याचं, त्याच्या साहाय्याने आम्ही ड्रीप पांगून घेत आहे मित्रांनो. आणि हे बघा, दादू पण तो पण म्हणाला की मी पण ओढतो. मुलांना आवड असते थोडंफार काम करायची आणि त्यात ते मशीनचं, त्यामुळे ते त्यांना खूप आवडतं मुलांना.
थांबा जाऊ नको इकडे, ये असं ढिल्ल होऊन जातं. ओढ. थांबायचं नाही.
तर ते ऐकतच नव्हता. तो म्हणे मला पण ओढायचं, मला पण ओढायचं, रडत होता.
जाय, चालूच राह.
म्हणलं ओढ बाबा एका पारचं, तू पण ओढून बघ.
जाय दमान जाय जाय.
तर ओढली त्यानं पण नळी छानपैकी आणि तो मस्त बेडवरून चालायचा. मुलांना खूप आवड असते शेतामध्ये यायची. रोज रोज घरी आता कंटाळले होते. 4-5 दिवसापासून गावातच होते, सर्व घरीच होते, त्यामुळे मग कंटाळले होते. तर अशा पद्धतीने आम्ही ड्रीप अंथरून घेत आहे आणि त्याच्यानंतर अजून पाणी खूप लवकर आला होता, त्यामुळे शेणखत पण अजून पसरवायचं राहिलेलं आहे मित्रांनो. तर आपण ते पण टाकून घेणार आहे आणि मग त्यानंतर आपण मोरपंखी जे डवरं आहे ते आपण घालून घेणार आहे, म्हणजे आपलं शेणखत हे बाजूला साईडला गेलं नाही पाहिजे.
मग पडत नाही पडत तुम्हाला धरलं. दादा, आमचा फोटो काढला ट्रेनचा, नवी ट्रेनचा. Train, train, train.
तर आता अशा पद्धतीने आम्ही इकडे बरंच एका कोपऱ्यामध्ये पांगवलेलं आहे शेणखत. आणि छान असं कुजलेलं पण आहे ते शेणखत, कारण की आपण असं आणून बऱ्याच दिवसाचं या ठिकाणी ढेर घातला होता. आपले त्यावरती थोडं पाणी सोडायची होती तयारी, परंतु ज्यावेळेस शेणखत आपण आणून टाकलं आणि पाणी सोडणारच होतो, तर त्याच पिरियडमध्ये पाऊस पडला मित्रांनो. तर त्यावरती 2-3 पाणी पडले, आता खूप मऊ असं झालेलं आहे. आणि बघा मित्रांनो, संध्याकाळचा नजारा, गावाकडची शेताकडची संध्याकाळ झालेली आहे मित्रांनो. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी की या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट पण करा मित्रांनो. आणि शेजारील जो बेल आयकॉनचा बटन आहे त्याला ऑन करून ठेवा, म्हणजे येणारे व्हिडिओ आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. तर धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओसाठी सपोर्ट करा मित्रांनो. पुनश्च एकदा सर्वांचे धन्यवाद.